युनेस्कोच्या वारसास्थळ यादीमध्ये महाराष्ट्रातील गड किल्ले यांचा समावेश झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून नाशिक शहरातील विविध भागात ढोल ताशांच्या गजरात जल्लोष. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्यातील महाराष्ट्रातील अकरा, छत्रपती शिवाजी महाराजांचे अकरा किल्ले आणि तामिळनाडूमधील एक अशा बारा किल्ल्यांचा Maratha Military Landscape of India या नावाने जागतिक पातळीवर युनेस्को या वारसास्थळी यादीमध्ये समावेश झाल्याने शिवप्रेमीमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. या निमित्ताने नाशिक शहराच्या विविध भागातील भारतीय जनता पक्षाच्या मंडळात आनंद आणि प्रमुख साज उत्सव साजरा होतो आहे. यातील प्रमुख कार्यक्रम नाशिकच्या पंचवटी परिसरातील मालेगाव स्टँड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ झाला. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा करून ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत भारतीय जनता पक्षाने महिला, पुरुष कार्यकर्ते आणि अन्य शिवप्रेमी नागरिकांनी जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि जागतिक पटलावर यावा यासाठी महाराजांच्या गडकिल्ल्यांचे युनेस्कोच्या वारसास्थळ यादीमध्ये समावेश व्हावा यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झाल्यामुळे यावेळी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांचेही अभिनंदन करण्यात आलेलं आहे. यावेळी नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार तसेच प्रदेश स्तरावरील ज्येष्ठ पदाधिकारी गिरीश पालवे, मंडळ अध्यक्ष राहुल कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा यावेळेस देण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचा युनेस्कोचा वारसास्थळ यादीमध्ये समावेश झाल्यामुळे आनंद व्यक्त करत महाराजांचे कार्य आता खऱ्या अर्थाने जागतिक स्तरावर पोहोचवण्याची भावना यावेळेस व्यक्त करण्यात आली. यावेळेस कार्यकर्ते आणि शिवप्रेमींनी भगवे फेटे धारण करून हातामध्ये भगवे ध्वज नाचवत तसेच मोदी फडणवीस यांच्या प्रतिमा घेऊन पेढे वाटून आनंद साजरा केला. आणि यावेळेस भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी जागतिक दर्जाच्या ऐतिहासिक निर्णयामुळे देशाचा इतिहास आणि नावलौकिक जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन सांस्कृतिक आणि पर्यटनाचा चांगला लाभ होणार असल्याचं सांगितलं. दूरदर्शन बातम्यांसाठी श्री अनिल कुमार वैद्य, नाशिक.
आणि महानगराचे चिटणीस अमित घुगे, उत्तम तात्या उगले, सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी याच्यात सहभाग घेतला आणि सर्व महाराष्ट्रात हा आनंदोत्सव भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा केला जात आहे. जागतिक वारशाचा दर्जा आज दिला गेला, ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि भूषणावह बाब आहे. जगाने ज्या महाराजांची दखल घेतली त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांची नावे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झळकली, हे आपल्या दृष्टीने अतिशय आनंदाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी.